भारतात सर्वाधिक प्लॅटफॉर्म व रेल्वे ट्रॅक असलेले स्टेशन. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की रेल्वे नेटवर्कमध्ये आपला भारत देश हा जगात चौथ्या स्थानावर आहे आणि भारतात एक असे रेल्वे स्टेशन आहे जिथे एका वेळेला 23 ट्रेन थांबतात व भारतातील सर्वात जास्त प्लॅटफॉर्म व रेल्वे ट्रॅक देखील याच रेल्वे स्थानकावर आहेत. अशातच आज आपण भारतात सर्वाधिक प्लॅटफॉर्म व रेल्वे ट्रॅक असलेले स्टेशन कोणते आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, भारतात सर्वाधिक प्लॅटफॉर्म व रेल्वे ट्रॅक असलेले स्टेशन हे भारताच्या पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे, ज्याचे नाव हावडा रेल्वे जंक्शन असे आहे. हे रेल्वे स्टेशन भारतातील सर्वात जुन्या रेल्वे स्थानकांपैकी एक आहे, ज्याची स्थापना इसवी सन 1854मध्ये ईस्ट India कंपनीने पश्चिम बंगालमधील हावडा शहरात हुगळी नदीच्या पश्चिम किनाऱ्यावर केली होती. भारतातील सर्वात व्यस्त आणि गर्दी असलेल्या रेल्वे स्टेशनपैकी एक म्हणून हावडा रेल्वे जंक्शनची ओळख आहे, जिथे 24 तासात तब्बल 600पेक्षा जास्त ट्रेन थांबतात. एकूणच हावडा रेल्वे जंक्शनवर 26 रेल्वे ट्रॅक व 23 प्लॅटफॉर्म आहेत, म्हणजेच या स्टेशनवर एका वेळेस 23 ट्रेन थांबतात. जर या स्टेशनवरील गर्दीचा विचार केला तर इथून दररोज 10 लाखापेक्षा जास्त प्रवासी प्रवास करतात. म्हणूनच भारतातील सर्वात मोठ्या रेल्वे स्टेशनपैकी एक म्हणून हावडा जंक्शनची ओळख आहे. तसेच हावडा रेल्वे जंक्शनवरून भारताच्या कानाकोपऱ्यात ट्रेन जातात. इतकेच नाही तर हावडा या जंक्शनवरून परदेशात जाण्यासाठी देखील ट्रेन असतात. भारतातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन दिल्ली किंवा मुंबईमध्ये नाही तर ते पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतात सर्वाधिक प्लॅटफॉर्म व रेल्वे ट्रॅक असलेले स्टेशन कोणते आहे याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. प्लॅटफॉर्मनुसार आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कोणते आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.